नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आम्ही निघालो आहे कुंभमेळ्याला. तर चला आता सगळं आवरून झालं आहे आणि काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ऐ शुभम,
चला तर आम्ही आता सर्व तयारी करून निघालो आणि इथं गाडीची पूजा वगैरे करून घ्यायची. तर भरपूर लांब गाडी जाणार आहे आणि कुठे आपण देवाला गाडीचा घेऊन निघालो तर तिची पूजा वगैरे अभिषेक करावा.
इधर ना. शुभम, बॅग धर ना. ही पण धर.
तर इथंसुद्धा आम्ही लिंबू नारळ छानपैकी इथं आरतीचं ताट केलं आणि इथं गाडी ओवाळून गुलाल वगैरे टाकून तर मस्त पूजा वगैरे करून घेणार आहे आता. तर इथं दुपारचे चार वाजले, तर चार वाजता आम्ही निघालो. तर बघू शकता इथं पूजा वगैरे चालू आहे आणि सर्वांचं चाललं आहे, सगळं आवरून घेतलं. आणि आता तुमच्याबरोबर पुढंसुद्धा व्हिडिओ शेअर करीत राहणार आहे, किती वेळ लागतो आणि रस्त्यानेसुद्धा काय काय थोडंफार मी शूट करत जाणार आहे.
वा वा वा. तू गुड्डुली.
तर सव्वीस तारखेला कुंभमेळ्याच्या इथं तर आंघोळीची तिथं आहे आणि ते शेवटची तिथं आहे आंघोळीची. तर बघू शकता ह्या पद्धतीने भरपूर असं पब्लिकसुद्धा जमणार आहे आणि शेवट सांगत आहे.
तेरा क्लायमॅक्स कट हो गया.
तर चला सगळं आवरून झालं, निघालो आता. तर रोडने सुद्धा शूट करत जाणार आहे.
तिकडून बॉटली नाही.
तर बघू शकता बऱ्याच लांबवर आम्ही आलो. तर दुपारी चार वाजता निघालो होतो. तर मध्ये रोडने काही मी बाकीचं शूट केलं नाही. तर बऱ्याचशा अंतरावर आता इथं समृद्धी महामार्ग लागला आहे. तर बघू शकता तिथे थोड्या अंतरावर आता साईडला टोलनाक्यावर उतरून किंवा साईडला हॉटेले वगैरे राहतात, पेट्रोल पंप राहतो तिथंच हॉट हॉटेल असतात. साईडला अजिबात हॉटेले वगैरे नाही आहे. तर आम्हीसुद्धा इथं साईडला पेट्रोल पंपाच्या तिथंच साईडला गाडी घेऊन समृद्धी महामार्गाला तिथं छोटंसं हॉटेल होतं, तिथं चहा वगैरे घेतला. पुन्हा परत निघालो तर कंटिन्यू गाडी चालूच होती.
मला पप्पांनी विचारलं तुला काय घ्यायचं.
तर परत थोड्या अंतरावर जाऊन आम्ही समृद्धी महामार्गालाच इथं तर बघू शकता पाठीमागं पेट्रोल पंप आहे आणि भरपूर गाड्या लागलेल्या आहे. ज्या सगळ्या गाड्या ह्या कुंभमेळ्याला जाणार आहे, छोट्या ज्या गाड्या आहे त्या. आणि बारा वाजले होते तर आम्हाला इथं जेवण करायचं होतं. पुढं अजिबात जेवण वगैरे काही नव्हतं.
सांडेल जरा नीट पुढं.
तर खूप उशीर होणार होता, त्याच्यामुळं सगळे इथं थांबवून घेतलं आणि इथं आता जेवण करायला बसलो. तर आपल्यासारखं इकडं जेवण नाही आहे, जेणेकरून इथं गव्हाच्या पिठाचे फुलके म्हणल्या जातात, तर ते फुलके भेटत्या.
तर बघू शकता अशा पद्धतीने आम्हाला इथं समृद्धी महामार्गापासूनच जेवणाची सुरुवात झाली. तर पुढं चालूनसुद्धा तुम्हाला सांगेल कसं जेवण होतं, काय होतं. तर आपल्यासारखे रोटी वगैरे किंवा अशा भाज्या तर अशा भेटत नाही तिकडं. तर जेवण वगैरे केलं आणि बाकीचं आता रात्रीचं मी शूट केलं नाही. तर आम्हाला इथं आता दिवस उगायला आला. तर बघू शकता साडेसहा ते सात वाजले. बघू शकता दिवसाने छानपैकी इथं दर्शन दिलं आणि इथं आम्ही कंटिन्यू गाडी चालू आहे. अजिबात आम्ही जेवण करून जेवण करून आणि पुन्हा परत रात्रभर गाडी चालवली. आता इथं आम्हाला दिवस उगला तर थोड्या अंतरावर जाऊन आम्ही नाश्ता वगैरे करणार आहे आणि नंतर पुढं कंटिन्यू चालत राहणार आहे. तर इकडं या साईडला हॉटेले वगैरे पण एकदम छोटे छोटे आहे. तर जेणेकरून आपले पुणे नाशिकसारखे किंवा नगर ह्या भागासारखे हॉटेल वगैरे नाही आहे. तर एकदम छोटे छोटे किंवा असं म्हणजे वेगळ्या पद्धतीचे आणि जेवणसुद्धा वेगळं आहे. तर आपल्याकडे मिसळपाव भेटत असते, तर इथं फक्त मिसळ वडा वगैरे भेटतो किंवा समोसा कढी अशाच पद्धतीने त्याला पाव वगैरे, तर पाव वगैरे अजिबात तिकडं काही नाही आहे. तर अशा पद्धतीने काय काय हॉटेलांनी फक्त चहा आणि बिस्किट बास एवढंच आहे. आणि भाज्या वगैरेसुद्धा खूप बदल आहे, खूप म्हणजे हे, पण काहीतरी विलाज नाही म्हणून आपल्याला खाण्याला खायला लागतं. तर बघू शकता हॉटेल कशा पद्धतीचे आहे तिथं. तर सगळ्या रोडने कुंभमेळ्यापर्यंत जाऊस तर अशाच पद्धतीचं हॉटेल आणि अशाच पद्धतीचं जेवण वगैरे होतं. तर आपल्या जेवणात आणि तिथल्या जेवणात भरपूर फरक आहे आणि नविलाजाने ते थोडंफार आपल्याला नाश्ता वगैरे जेवण वगैरे करावं लागतं.
दिसतच नाही, सगळं काळं दिसतं.
तर चला इथं छानपैकी इथं नाश्ता केला आम्ही आणि प पुन्हा परत आम्ही आता निघालो. तर इथं आम्हाला नऊ वाजले होते नाश्ता करायला. नऊ वाजून नंतर आम्ही परत आता कंटिन्यू निघणार आहे.
तरी मी चारच घेतलं होतं.
काय?
चला तर नाश्ता वगैरे झाला आणि पुन्हा परत आम्ही कंटिन्यू आता निघालो आणि तिथं गेल्यावर तुमच्याबरोबर आता बोलणार आहे किंवा शूटसुद्धा करणार आहे.
लय मोठं दुकान आहे का?
तर किती वेळात तिथं जातो किंवा काय, तर कशा पद्धतीचं आहे तिथं, तिथं गेल्यावरसुद्धा थोडंफार शूट करणार आहे. कितपत गर्दी आहे त्या पद्धतीने मी शूट करण्याचा प्रयत्न करीन आणि ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करीन.
पाय पाहिलं ना, आत्ताच गेलाय.
चला तर बघू शकता इथं आम्हाला रात्रीचे कुंभमेळ्यामध्ये तर इथं एक ते एक दीड वाजला होता. तर इथं दीड वाजता आम्ही गाडी पार्किंगला केली आणि भरपूर लांब गाडी पार्किंगला करायला लागली आणि इथून आम्ही आंघोळीचे कपडे वगैरे एक बॅग घेऊन चाललो आहे. आणि जिकडं तिकडं भरपूर असे पार्किंग मोठी आहे किंवा लोक आहे किंवा लायटिंग भरपूर आहे, तर बघण्यासारखं खूप छान आहे. तर स्वतः गेल्याशिवाय अनुभवल्याशिवाय माणूस सांगत नसतं. आणि लांबून पाण्यात खूप काहीतरी वेगळा डिफरंट असतो. स्वतः जाऊन पाहिलं खूपच छान वाटतं. तर आम्ही सुद्धा आता आंघोळ करायला संगम चाललो आहे. तर भरपूर लोक ह्याच टायमाला चालू होते, कोण येतं आहे कोण जातं आहे. आणि जरा थोडीशी आम्हाला पार्किंगसुद्धा जवळ लागली होती. तर रात्रीचे एक ते दीड वाजला होता. आम्ही आता निघालो आंघोळ्या करायला. तर ज्यांना माहिती आहे किंवा माहीत नाही तर त्यांनी पोलिसांना विचारलं तर ते सांगत होते, जेणेकरून आंघोळ्या चालू आहे का. काही जण रात्रीचा आंघोळ्या चालू नाही असं सुद्धा सांगत होते, पण पोलिसांना विचारलं तर खूप इमानदार पोलीस आहे तिकडले आणि खूप चांगल्या पद्धतीने माहिती देते आहे किंवा आपल्याला समजून सांगत्या.
आणि होश
तर त्यांचं एक खूप म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे, खूप सहकार्य करते आपल्या बाहेरच्या माणसांना.
नशीब. आतमध्ये छान होतं फोटो काढायला.
तर आम्ही आता ऑटोने गेलेलो होतो. चारशे रुपये आम्हाला अर्ध्या रस्त्यापर्यंत ऑटोने घेतले आणि तिथून भरपूर तेवढं ऑटोने गेलो तेवढंच आम्हाला चालायसुद्धा थोडंसं अंतरावर लागलं, जेणेकरून त्यांना पुढं जाण्याची हे नव्हते, जाऊन देत नव्हते पोलीस लोक ऑटोवाल्यांना.
संविधानाच आहे सगळं इथं. डिझायनिंग वगैरे केलं इथं. एल I सीचं
आणि अशा पद्धतीने साईडला जे जे काही विकण्यासाठी चहा वगैरे म्हणा, भजे हे तर ते सर्व काही होतं. तर ज्यांना पाहिजे ते घेऊ शकत होते. आणि लायटिंग वगैरे किंवा काही कुंभमेळा तुम्ही बघू शकता रात्रीचं कशा पद्धतीचा आहे.
वेगवेगळं कोका ठेवलाय ब्रँडिंग. आणि इकडे शॉपिंगच आहे सगळं.
रात्र आणि दिवस असं तर तिथं आठवतच नव्हता, असं एवढं भारी वाटत होतं. तर बघू शकता.
मम्मी
तर आम्ही चालत चालत आता चाललेलो आहे त्रिवेणी संघावर इथं आंघोळ्या करायला. तर बघू शकता किती गर्दी आहे.
इकडे तोंड करा, इकडे तोंड कर.
आणि रात्रीचे इथं आता आम्हाला दोन वाजले, दोन ते अडीच वाजले आंघोळ्या करायला. तर इथं पूजाचं सामान वगैरे सुद्धा विकायला होतं आणि जेणेकरून इथं साडी वगैरे, पीस वगैरे, वटीचं सामान आपण नदीला इथं अर्पण करायचं. आणि अर्पण केल्यानंतर आपण जे तीर्थ म्हणतो किंवा नदीचं पाणी म्हणतो आणतो संगमचं, तर पूजा करून आणि त्याची थोडक्यात पूजा करायची, प्रवान घ्यायची वा. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे केली का तिला पूजा करून सांगायचं की किंवा हे वाहतो आणि इथून आम्ही घेऊन जातो. तर अशा पद्धतीने इथं पूजा करून आणि नंतर आम्ही ड्रम भरून पाणी वगैरे आणले. तर दूधसुद्धा वा व्हायला जातं.
अरे जा ना पटकन, जा खाली, पूर्ण खाली जा.
तर इथं पूजा वगैरे झाली आणि नंतर आम्ही मग आंघोळ्या करायला लागलो इथं.
ते बघ, ते बघ कसं कर.
तर बघू शकता मागं तर लोक आंघोळ्या करतात ते आणि दिवस आणि रात्र इथं काही कळत नाही.
परत एकदा जा मम्मी, परत जा खाली. व्हिडिओ काढलाय, जा ना खाली. तुम्ही दोघं जा ना.
तर मस्त आमच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आता तर छानपैकी.
भरपूर गर्दी होती, पण स्वामी समर्थाच्या कृपेने लोटालोटी नाही किंवा कुठं काही जास्त असं काही वाटलं नाही. व्यवस्थित दर्शन झालं, आंघोळ्या झाल्या. तर ही गा जेणेकरून ही आपण गर्दी बघतो, तर ही रात्रीची आता दीड ते दोन वाजल्याच्या सुमारेमध्ये एवढी गर्दी आहे आंघोळ्यांना, तर बघू शकता तुम्ही.
काय झालं होतं ग? काय झालं होतं? काय?
चला तर आंघोळ्या वगैरे तर मस्त आमच्या झाल्या. थोडंफार तिथं शूटसुद्धा केलं साईडला राहून आणि तेच तुमच्याबरोबर शेअर करतो.
आ
आणि इथं कपडे वगैरे बदलून आणि लगेचच आम्ही गंध लावायला साईडला इकडं झालो. तर मस्त असं गंध वगैरे.
हसणं सर्व याच्यामध्ये
तर आम्ही इथं
लयच मोठं झालं इथं.
छान
त्या
तीन वाजले होते आम्हाला
दिसतंय.
बाजूने अख्खा इथवर आलंय.
आंघोळ करून बाहेर निघायला किंवा कपडे बदलून घ्यायला. तर कपडे बदलायची सुद्धा जागी जागी सोय केलेली होती त्यांनी. तर सगळ्यांनी इथं छानपैकी गंध वगैरे क लावून घेतले, फोटो काढले, फोटोशूट केले. जोपर्यंत तीन साडेतीन, अडीच तीन साडेतीन ह्यापर्यंत थोडीशी गर्दी ही तुम्हाला दिसते, पण ही कमी गर्दी आहे. जेव्हा तेव्हा चार वाजले तर तेव्हापासून भरपूर गर्दी आणि पार्किंगसुद्धा खूप लांब लावायला लागले. तर अशा पद्धतीने आम्ही तीर्थ घेऊन चाललो आणि गंध वगैरे लावले, फोटो काढले आणि चला आता आपण निघालो आंघोळ्या करून. तर अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ होता. पुढचासुद्धा तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.